Hello everyone, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. सो आज आहे सॅटर्डे आणि मी आज घेऊन आली आहे परत haul, kurta set haul with affordable budget friendly 500च्या आतमध्ये, सगळे 500च्या आतमध्ये. सो एकदम budget friendly आहे, कापड क्वालिटी हे सगळं टॉप नॉच आहे. जसे जसे कुर्ते येईल तोपर्यंत तसं तसं मी तुम्हाला दाखवेल त्याची डिझाईन, एम्ब्रॉयडरी कसं आहे, कोणता कपडा आहे, सॉफ्ट आहे, खादी आहे, सगळं आहे, सगळं सांगेल. प्राईज मी खाली, मी जो कोणता कुर्ता दाखवेल ते मी खाली मेन्शन करेल आणि सगळ्या कुर्त्याची जी लिंक आहे ती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तुम्ही नक्कीच जाऊन तिथे व्हिजिट करून तुम्ही परचेस करू शकता. सो टिल then आपण आपला आता व्हिडिओ स्टार्ट करूया. सो का हो? नाही. सो नेक्स्ट आहे हा purple colour, purple indigo colour, sorry नाही, सॉरी कुठलं काय माहिती. ओके, नेक्स्ट आहे हा डार्क ब्ल्यू कलर, थोडासा पर्पल मिक्स आहे. सो ह्याला स्लीव्हला पण अशी एम्ब्रॉयडरी आहे, एकदम फुल प्लेन आहे, मध्ये बटन्स दिलेले आहेत आणि एंडला अशी लेस नाही एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. सो एकदम भारी, हा एकदम सॉफ्ट कपडा आहे, हा पण एकदम भारी दिसणार आहे. एकदम गोऱ्या रंगाला जर असेल तर एकदम उठून येईल हा कलर, एकदम मस्त आहे, बघू शकता. स्लीव्ह 3/4 दिलेले आहेत आणि तुम्ही ऑफिसला वेअरला किंवा गर्ल्सला असेल कॉलेज वेअरला खूप छान आणि रेग्युलर पण दिसेल. ऑफिस वेअरला जरासं डिसेंट दिसेल, बाकी काहीच नाही. सो खूप छान हा सुद्धा कलर आलेला आहे आणि कापड is the top notch set आहे. मी केलेला वेअर ऑरेंज फ्रेश कलर, सगळ्यात फेवरेट वन माझा पर्सनली. सो खूप सुंदर आहे. ह्याला नेकवरती अशी एक लेस दिली आहे, बास, बाकी काही नाही. सिम्पल सोबर आहे, प्लाझो आहे, अम्ब्रेला आहे, एकदम एकदम सिम्पल सोबर आहे, पण एकदम रिच लुक देतोय. म्हणजे काय सांगायचं, इतका रिच लुक देतोय. तुम्ही बघू शकता की कसा छान उठून येतो, एकदम फ्रेश कलर आहे. म्हणजे ठीक आहे, कुणी आपल्याकडे बघितलं त्याला, त्या व्यक्तीला सुद्धा फ्रेश वाटेल असा हा कलर आहे, एकदम फ्रेशवाला. आणि मी जेव्हा पार्सल चालले होते तेव्हाच मी बघितलं होतं की मी याच व्हिडिओवरती हा ड्रेस घालेल. सो एकदम भारी आलेला आहे, सॉफ्ट कपडा आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे, कुठेही रुतणार नाही, कॉटन नाही आहे हा, एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट सिल्क म्हणता येईल किंवा सॉफ्ट आहे, कॉटन नाही आहे, पण एकदम भारी क्वालिटी आहे, खूप टॉप नॉच आलेला आहे हा, म्हणजे नथिंग. सो मी बाजूला माझा घातलेला व्हिडिओ पण टॅग करेन, मेन्शन पण देईन प्राईस खाली, तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता आणि सगळ्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. सो सेकंड आहे हा ब्ल्यू कलर, एकदम भारीवाला ब्ल्यू कलर. सो ह्याला पॉकेट्स आहेत इथे आणि पॉकेट्सला सुद्धा एम्ब्रॉयडरी दिलेली आहे अशी खूप सुंदर अशी पॉकेट्स आहेत, खूप मोठे, मोबाईल बसेल एवढे पॉकेट आहे. आणि नेकला पूर्ण क्लोज नेक आहे, डीप नेक नाही एकदम. आणि एकदम ही हा एम्ब्रॉयडरी दिली आहे नेकला सुद्धा. सो खूप सुंदर दिसतो हा पण. प्लेन 3/4 स्लीव्ज आहे, काही नाही. ह्याचा जो कापड आहे ते कॉटन खादी आहे. सो भरून येणार आहे हा धुतल्यानंतर सुद्धा. तशीच तुम्ही साईज तुमची जी आहे ती सिलेक्ट करू शकता, जी तुमची साईज आहे ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. खूप सुंदर आला हा. आणि ह्याच्या खाली प्लेन त्याच कलरचा पॅन्ट आलेली आहे. सो खूप सुंदर आहे हा पण, तुम्ही हा नक्की ट्राय करू शकता. खूप अफोर्डेबल रेंजमध्ये छान छान कुर्ते सेट्स आहेत, मला खूप आवडले हे सगळे. सो खूप, आणि इथे मध्ये बटन्स आहेत सगळे. सो इथे सगळे मध्ये बटन्स आहेत, तुम्ही बघू शकता. असे फुल नीपर्यंत हे सगळे बटन्स दिले आहेत. सो खूप सुंदर आला हा पण. सो सेकंड हा होता. थर्ड आहे ब्लॅक कलर. सगळ्यांचा फेवरेट असू शकत नाही, माहिती आहे मला, माझाही पर्सनली नाही आहे, पण काही काहींचा असतो की खूप ब्लॅक कलर्स त्यांना आवडतात. सो त्यांच्यासाठी हा खूप मस्त आहे. ह्याच्यातही कलर ऑप्शन्स आहे, तुम्ही सर्च करू शकता. ह्याच्या स्लीव्हला फिश कट दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि फुल एम्ब्रॉयडरी आहे ही थ्रेड एम्ब्रॉयडरी आहे, नो प्रिंट्स, कारण ही मग याचा अर्थ थ्रेड एम्ब्रॉयडरी जाणार नाही. नेकसुद्धा वी आहे, त्यालासुद्धा एम्ब्रॉयडरी दिली आहे आणि इवन स्लीव्हला सुद्धा एम्ब्रॉयडरी दिली. खूप सुंदर आहे. ह्याच्यात कलर्स ऑप्शनसुद्धा अवेलेबल आहे. ब्लॅक ज्यांना आवडत नाही त्यांना, पण ज्यांना आवडतो त्यांच्यासाठी हा परफेक्ट पीस आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि हा ब्लॅक कलरचा प्लाझो आहे, हा प्लाझो आहे, पॅन्ट नाही आहे, प्लाझो आहे. आणि प्लाझोला सुद्धा एंडला ही एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. सो खूप सुंदर आहे हा पण, एकदम भारीवाला कलर आहे हा पण. ह्याच्यामध्ये I guess pink कलरसुद्धा आहे. कलर्स ऑप्शन्स खाली येतात, त्यामध्ये तुम्ही बघू शकता, त्यामध्ये आहे. आणि एकदम भारी अफोर्डेबलमध्ये ब्लॅक कलर. त्यानंतर आहे हा आपला ब्राऊन कलर. <clears throat> Yes, हा एकदम अम्ब्रेला पीस आहे, एकदम फ्लेअरवाला अम्ब्रेला आहे. काही नाही, फक्त बांधणीची डिझाईन दिली आहे, कुठेही बाकीचं असं काही नाही आहे. आणि इथपर्यंत जो आहे तो पूर्ण आपला चेस्ट आला आणि त्यातून खाली फ्लेअर दिलेली आहे, इथून खाली फ्लेअर आहे आणि ह्याला एक नॉट आहे. हां, ह्याला एक नॉट आहे. सो तुम्ही एकदम हे करू शकता, टाय करू शकता इथे बेल्टसारखं. खूप भारी आहे दिसतं हे पण, आणि एकदम बांधणी आहे, बाकी काही नाही आहे. पण इतकं सिम्पल दिलं आहे, पण इतकं सुंदर दिसतो हा सुद्धा. आणि ह्याची ही पॅन्ट आहे. सो ही पॅन्ट आहे.
सो खूप भारी दिसतोय हा, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हा एकदम भारी वाला लुक देतोय हा. सो नेक्स्ट आहे हा लेव्हेंडर कलर, फुल एम्ब्रॉयडरी आहे चेस्टला आणि स्लीव्हजला फुल, एकदम लेव्हेंडर पण नाही, ऑनियन पिंक नाही, लेव्हेंडर कलर. सो नेक्स्ट आहे हा लेव्हेंडर कलर, एकदम चेस्टला तुम्ही बघू शकता एम्ब्रॉयडरी दिली आहे, मागे एकदम कॅनव्हासमध्ये दिलं आहे. सो क्वालिटी बघा, कॅनव्हास मागं लावून एम्ब्रॉयडरी झाली याचा अर्थ तुम्ही बघू शकता, म्हणजे समजू शकता क्वालिटी किती छान आहे. आणि हे आहे त्याचे स्लीव्ज असे 3/4 आणि हा असा फुल एकदम भारी. ह्याच्या एंडला पण, कुर्त्याच्या एंडला पण अशी पूर्ण एम्ब्रॉयडरी दिली आहे. खूप सिम्पल आहे, सोबर आहे, ऑफिससाठी एकदम भारी आहे हा. आणि ही त्याची सेम कलरची पॅन्ट आहे आणि पॅन्टला पण खाली स्लीव्सला हे दिलेले आहेत, एम्ब्रॉयडरी दिली आहे. सो किती क्यूट आहे हा कलर, खूप भारी दिसणार आहे अंगावरती आणि कॉलेज ऑफिस वेअर कुठेही सूट होईल, इवन बाहेर जायचं तेव्हा पण सूट होईल हा. सो नेक्स्ट आहे हा मस्टर्ड येल्लो कलर, इतका सुंदर आहे हा. नेक्स्ट आहे मस्टर्ड येल्लो कलर, खूप सुंदर आहे. ह्याच्या आधी मी ह्याच्यामध्ये लेव्हेंडर कलर मागवला होता आणि तो मी स्वतःला ठेवला. खूप छान क्वालिटी आहे त्याची सुद्धा, धुतल्यावरती अजिबात नाही, सेम क्वालिटी आहे, सेम डिझाईन, सगळं सेम आहे. सो हे ते नेकला त्यांनी थ्रेड वर्क दिला आहे, व्ही नेक आहे आणि स्लीव्ज ह्या बलून स्लीव्ज आहेत. हे बघा इथे ह्या स्लीव्ज ज्या आहेत त्या बलून स्लीव्ज आहेत. एकदम भारी दिसतो हा, एकदम सुपर्ब दिसतो हा कलर पण. आणि सेम मी ह्या कलरमध्ये हा सेम मागवला होता. सो खूप छान दिसतो हा घातल्यानंतर. पॅटर्न सुद्धा पूर्ण प्लेन आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा अम्ब्रेला पॅटर्न आहे, अम्ब्रेला पॅटर्न आहे हा. आणि ह्याच्या खाली तुम्हाला व्हाईट कलरची पॅन्ट दिलेली आहे. खूप सुंदर दिसतो. भाऊला मी तुम्हाला घालून दाखवलाच असेल, इतकं म्हणजे. आणि सॉफ्ट कपडा आहे, एकदम सॉफ्ट, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही, धुतल्यानंतर सुद्धा कलर पण जाणार नाहीये, ह्याची मी गॅरंटी देते. सो नेक्स्ट आहे ऑरेंज कलर. हा ऑरेंज कलरचा कुर्ता प्लाझो सेट आहे. नेकला अशी एम्ब्रॉयडरी दिली आहे पूर्ण आणि नेक ही असा पॅटर्न आहे. इथे बटन आहे, हे बटन तुम्ही ओपन क्लोज करू शकता घालायला काढायला वगैरे. आणि स्लीव्जला सुद्धा असे हे दिलेत, एम्ब्रॉयडरी दिली आणि 3/4 स्लीव्ज आहे ही पूर्ण. एकदम भारी दिसणारे हा एकदम कुर्ता. आणि ह्यावरती हा आहे ही आहे पॅन्ट, फुल प्लाझो पॅन्ट आहे ही, तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरून येईल कळून की हा प्लाझो पॅन्ट आहे पूर्ण आणि ह्याला सुद्धा स्लीव्ज दिलेले आहेत, सॉरी ह्याला सुद्धा एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. सो एकदम भारी दिसतोय हा, उठून येतोय. विटकरी कलर आहे, असं पूर्ण ऑरेंज पण नाही आहे, हा विटकरी कलर आहे एकदम. सो खूप सुपर क्वालिटी आहे आणि हा सुद्धा खादी कॉटन आहे, एकदम भारी भरून येईल हा सुद्धा धुतल्यानंतर. फक्त एवढंच की आयर्निंग करायची गरज लागेल धुतल्यावर. आणि हा आहे ग्रीन कलर, ग्रीन ह्याच्यात पण कलर्स भरपूर अवेलेबल आहे. सो हा व्ही नेक दिलेला आहे आणि व्ही नेकला ही सुंदर अशी एम्ब्रॉयडरी दिलेली आहे आणि इवन स्लीव्ज पूर्ण ज्या आहेत त्या पूर्ण एम्ब्रॉयडरी दिलेली आहे बघा, पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे ह्याला, एकदम भारी दिसतोय. बाकी सगळा कुर्ता प्लेन आहे, स्लीव्ज आणि नेक पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे, थ्रेड वर्क आहे पूर्णपैकी, एकदम छान आहे. हा पण खादी कॉटन आहे आणि कलर पण हा एकदम छान येणार आहे आणि फुल सेम कलरची पॅन्ट आहे. सो हे होतं आपलं आजचं कलेक्शन कुर्ता पॅन्टचं, kurta pant set. Kurta pant set तुम्हाला नक्की आवडलं असेल, होप सो तुम्हाला नक्की आवडलं असेल. सो तुम्हाला कुठला कलर जास्तीत जास्त तुम्हाला आवडला आहे, कुठला पॅटर्न आवडला आहे, नक्की कमेंटमध्ये मला टॅग करा. ह्याच्याने मला अजून प्रोत्साहन मिळतं, मोटिवेशन मिळतं व्हिडिओज करायचं meeshoच्या हॉलचं. इवन मी फ्लिपकार्टचं घेऊन यायचा विचार करते, पण त्याला एक सबस्क्रायबरची रेंज लागते फ्लिपकार्टवरती कोलॅब करायला. सो ती माझी अजून झालेली नाही, म्हणून मी फ्लिपकार्ट वगैरे आणत नाही आहे. पण बेटर वे तुम्ही जर मला मोटिवेट केलं कमेंट करून की हे आण ते आण, ह्या ॲमेझॉनचे आण, फ्लिपकार्टचे आण, तर नक्कीच मी तिथपर्यंत पोहोचू शकते. त्यासाठी मला 500 सबस्क्रायबरची गरज लागते. सो होप सो तुम्ही सबस्क्राईब करत असाल, बघितलं असेल तर मी नक्कीच नवीन नवीन व्हरायटी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. टिल then video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, because Naveen Naveen variation बघायचे असेल तर नक्की तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल. So till then bye, take care. आणि लिंक सगळ्या कुर्ताच्या मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली असेल. बाय.